बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, भाग अठरावा. पंछी पंछी पंछी. पंछीनं सोन्याच्या काळजात घरटं केलं होतं, कोरं केलं होतं. तिला तो भुलू शकत होता. आत्तापर्यंत किती तरुण पोरी बायका फार्म हाऊसमध्ये खेळवल्या, उसाच्या फडात, केळीच्या रानात, तिथं कोणी हाती येईल त्यांना नाचवलं, त्याचं भरभरून सुख घेतलं. पण पंछीची प्यास लागली ती काही पुरी होत नव्हती. तिच्या देहाचा तो नाजूक कुंभ हाती येत नव्हता. ह्या ह्या पंछीसाठी आपण आईचा घात केला. नंतर साऱ्या घातांचीच मालिका लागली. ज्या रायासाठी ती रानोमाळ धावत सुटली होती ती आपल्या फार्म हाऊसमध्ये येऊन किती दिवस झाले. तिचं लग्न रंग्याशी लागणार म्हणून ती ठाकरवाडीतून पळाली. ज्या रायाचं स्वप्न घेऊन ती जगत होती त्या रायाचं स्वप्न आपण उजाड करून टाकलं. अंबीसारखी समंजस तरुणी आपल्या हाताशी आली आहे. तिच्या मदतीनं पंची फार्म हाऊसमध्ये हवी तशी जवळ घ्यायची, पण तिच्या कलानं सारं घ्यावं लागणार. पंची अंबीकडं बसायला जाते म्हणून तेजाला काही वाटत नव्हतं. अंबी चांगली आहे असं त्याचं मत होतं. केवळ नाईलाज म्हणून ती सोन्याच्या फार्म हाऊस जवळच्या झोपड्यात राहते असं त्यांचं मत होतं. तेजाच अंबीला बोलला, तू जरा लांब राहत जा सोनू शेठपासून. कुठेही राहिले तरी कोणचा पुरुष मला नीट राहू देणार हाय? त्यापेक्षा सोनू शेठ परवडला. त्याच्या भीतीमुळे निदान इतर बाकीचं पुरुष तरी येणार नाहीत काय? ती व्यवहारी बोलली. तेजाला पुढं बोलता आलं नाही. पंचीवर ध्यान ठेवत जा. राया गेला म्हणून ती लईच भकत चालली आहे, सांभाळ तिला. मी आहे की, अंबी आपल्या छातीवर हात ठेवत बोलली. अंबीकडं पंछी यायला लागल्यापासून सोन्या आपल्या फार्म हाऊसच्या समध्या खिडक्या मोकळ्या ठेवायला लागला. अंबी संगती पंचीला बी फार्म हाऊसमध्ये चहा प्यायला, जेवायला बोलवायला लागला. अंबी सोन्याला टाळू शकत नव्हती. अंबी मागणं मग नाईलाजानं पंची बी फार्म हाऊसमध्ये जादा टाईम बसायला लागली. सोन्याला ती मग चांगली हवी तशी बघायला मिळू लागली, हवी तशी मोकळी बोलायला मिळू लागली.
पंछी तशी छटाकीच चालायला लागली की नजर ठरायची नाही. तिचा बांधा याऊ याऊ. ती खाय प्याय लागली, चांगली चोळी लुगडं नेसायला लागली. त्यामुळे तिचं रूप बदललेलं दिसायला लागलं. त्यात आंबी तिला सजवायला लागली. सोन्या आंबीला जादा पैसे द्यायला लागला. पंचीला तुझ्याकडे रातच्याला झोपाय ठेवत जा असं सांगायला लागला. पंचीच्या गालावर शेंद्री आंब्याची कळा सांडायला लागली. कोवळ्या पिंपळपाना ग तिचं नाजूक कोवळं ओठ, तिच्या ओठाची पिपाणी आपल्या ओठात धरावी आणि ती सारखी वाजत बसवावी असं त्याला वाटायला लागलं. ती इतकी गोरी पान की सारं केवड्याचं रान तिच्या अंगावर सांडतंय असं वाटायचं. त्यात ती ठाकर जातीची असल्यानं तिची ती गाठीची चोळी आणि फक्त कमरेभोवती गुंडाळलं पायाच्या तळवीपर्यंत काठपदरी लुगडं तिला खुलून दिसायचं. बोलून चालून ती डोंगरची मैना, पण ही मैना काही काळी नव्हती तर गोरी होती. तिला बघता सोन्याच्या उरात खळबळ माजत होती. त्याला तिची लई कोरड पडली ती. पंचीला पाहून तो लईच तडफडायला लागला होता. पंची अंबीकडे जादा ठहरायला लागली. अंबी तिच्यासाठी गोड शिरा, पोहे, भजी, पुरणपोळ्या, मासवड्या, पाटवड्या, बटाटे वडे, नदीतल्या मोठ्या माशांचं कोरड्यास, सशाच्या मटणाचं जेवण, आठवड्यात रोज काही ना काही. अंबी पंचीला आपल्याकडे सोन्यानं गुंतवून ठेवायला लागली. हे सारं जेवण खाणं खरं तर सोन्यासाठी होतं, पण अंबी पंचीसाठीच करते असं सोन्या पंचीला सांगायला लागला. अंबीनं गावातनं मग पंचीसाठी चोळी लुगडं तर आणलीच, पण तिच्यासाठी पावडर गंध पण आणायला लागली. पावडर गंध लावल्यावर पंची आरशात मुखडा बघायला लागली. ती तसा आपला मुखडा आरशात पाहत असताना तिने दुसरा मुखडा आपल्या चेहऱ्या शेजारी पाहिला. तो सोन्याचा चेहरा होता. सोन्यानं बी डोक्याला भांग पाडला होता. कानाच्या पाळीवर गुलाब फूल ठेवलं होतं. तोंडात लाल जर्द पान होतं. त्या मसाल्या पानाचा गंध पंचीच्या नाकावर उतरला होता. शेठ, काय खाल्लं? कसला वास येतोय? मसाला पान खातोय. खाणार का? द्या की. सोन्यानं लगेच लवंग टोचलं पान तिच्या गोऱ्या पान हातावर ठेवण्याऐवजी तिच्या नाजूक ओठाला लावलं. गुलाबाच्या पाकळ्या बाजूला व्हाव्या तसे तिचे ओठ उघडले. त्यात त्यानं पान ठेवलं. जाणून बुजून एक बोट ज्यादा आत सारलं. तशी ते त्या बोटाला चावली. खट्ट्याळपणा हसली. ते हसणं सोन्याला हवं होतं. त्यानं तिच्या त्या गोऱ्या पान गालावर टिचकी मारली. पानाशी लाली टिचकीनं गालाला लागली.
आपल्या कानातला अत्तराचा फाया त्यानं काढला, तिच्या नाकापुढं धरला. ते सुगंधाचं मोहळ उठलं, तिचं माथं धुंदलं. मग हळूच ती उभी राहिली. त्याच्याकडं मधभऱ्या नजरेनं पाहायला लागली. ते अत्तरच तसं होतं. त्या सुगंधानं शरीराचं भान राहायचं नाही. सुगंध देणाऱ्या माणसाच्या मिठीत जाणं व्हायचं. पण अंबीनं सोन्याला धीरानं घ्यायला सांगितलं. पंची अशी एकदम दादाला विसरायची नाही. हळूहळू ती त्याला विसरेल, मग तिला सोन्यानं जिंकावं. अंबीकडं पंची मग दिवसातनं दोन तीन टाईम जायला लागली. तेजाला पंचीचं ते जाणं खटकत होतं, पण पंचीनं रायाची आठवण मनातच काढावी, चांगलं जगावं म्हणून तो गप्प होता. सोन्यानं आपलं जाळं बरोबर टाकलं होतं. ती आंबीकडे येताना आता फार्म हाऊसमध्ये एकट्या असल्या सोन्याकडे यायला लागली. सोन्या तिच्या हातात हळूहळू पन्नासच्या शंभराच्या नोटा द्यायला लागला. त्या पैशाचं महत्त्व तिला माहीत होतं. त्या पैशा पाठीमागं तेजा लागला आणि त्याला रंग्यानं जिंकलं होतं. फॉरेस्टर खात्यातल्या रंग्यानं फॉरेस्ट खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा तेजाला द्यायला सुरुवात केली. रंग्या त्याचा मित्र होता, पण खरा मित्र पैशानं आणखी जिंकला होता. त्या पैशासाठी तो मग पंची तुला नवरी म्हणून देतो असे मव्हाच्या दारूच्या नशेत सांगून बसला. शुद्धीला आल्यावर रंग्यानं त्याला म्हणलं, पंची तू मला देणार आहेस, लगीन लावून देणार आहेस. हा हा, नशेत बोललो म्हणून काय झालं? तेजा हा सबूत देतो बी आणि तो पाळतो बी. तर पंची तर त्या रायाशी गुलूगुलू बोलते, पर पंची तर त्या रायाशी तसं बोलेल, लगीन होईस तो रायाशी बोलेल. तुला एवढं चालेल ना? रंग्याला पंची बायको म्हणून पाहिजेच होती, पण लग्नाची बळजुरी झाल्यावर ती पळालीच. तिची वाडी सुटली, तेजाची ठाकरवाडी सुटली. किती काळ गेला समजलंच नाही. तीच पंची आता सोन्याचा मुखडा आरशात आपल्या मुखड्या शेजारी पाहत होती. सोनू शेठ, एवढं पैसेवालं तुम्ही, पर लगीन केलं नाही अजून तुम्ही? पंची खुलत्या आवाजात बोलली. तू बी पहिल्यांदाच भेटली असं लग्नाचं विचारणारी. मी पणच केला होता, जी लग्नाचं विचारील तिच्याशीच लगीन करील. लब्बाडे तुम्ही, तुमचं लगीन झालंय. तुमची बायको म्हण तुमच्यापेक्षा कवळी काकडी म्हणून तिच्या माहेरी आहे म्हण.
कोणी सांगितलं हे? अंबीनं सांगितलं. अंबीनं सोन्याचं समजच मोठेपण पंचीच्या कानावर टाकलं होतं. शेठ, बायको वेडी तुमची, आता शानी झाली असेल की, चांगली वयात आली असेल बघा. खरं खरंच ती वयात आली असेल? सोन्यानं तिच्या डोळ्यात बघत म्हटलं. तुम्हाला काय वाटतं? खरी वयात तर तू आलीस बघ, चांगली भरात आलीस तू. खरी जवानी तुझ्यात आहे, तुझ्यात पंचे. सोन्यानं तिच्या जवान शरीराचा मोर पिसारा फुलवण्यासाठी म्हणलं. अशा गुलाबी शब्दांचा पाऊस पडायला लागल्यावर मोर पिसारा फुलवून नाचणारच. पंचे, तुझा तो राया, त्याच्याशी तुझी मी गाठभेट करून देत होतो या फार्म हाऊसमध्ये. तुम्हा दोघांचं मी लगीन बी लावून देणार होतो, पर तुझ्या भावानं त्या तेजानं मोडता घातला. त्यामुळं त्या दुःखानं रायाला भान राहिलं नाही. जीपचं स्टेअरिंग त्याला सांभाळता आलं नाही. अपघाती मेला तो. राया कसा मेला की कोणी मारला ते देवाला माहीत, पर मला तुटला तो, संपला तो. आता इसरायचं त्याला. अभिनं मला सावरलं म्हणून जगायला लागले. आणि मी मी नाही तुला सावरलं? वय, तुम्ही बी जगायचं कशाला ते समजलं. सोन्याला आशा वाटली, पंची आपल्या रुतायला सुरुवात झाली आहे. एकदम तिला मिठीत घेणं काही ठीक नव्हतं. तीच आता आपल्या पावलानं आपल्या जवळ येते. अंबी तिला तसं शिकवते. अंबीला बक्षिसी वाढवायला पाहिजेत. पंछी, तू कुठं निघालीस? दुसऱ्या दिवशी तेजा सकाळीच तिला बोलला, अंबीकडे निघाले. नक्की अंबीकडं? हो. त्या फार्म हाऊसमध्ये पाय ठेवायचा नाही. मी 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 कशाला पाय ठेवील त्या फार्म हाऊसमध्ये? माझं काय काम तिथं? त्या फार्म हाऊसमध्ये पाय ठेवलास तर, त्या सोन्या शेठच्या गळ्यात हात घातलास तर पाय आणि हात तोडून टाकीन. त्या सोन्या शेठला बी जन्माची याद ठेवील मी. तेजानं हातातली लखलखत्या पात्याची राखण्याची फरशी पंचीपुढं उभी केली. सोन्या शेठचं आणि माझं काय नाही. तेनं स्वतःची बायको तिकडं माहेरी पाठवली आहे. इकडं तो दुसऱ्यांच्या तरुण पोरी बायकांशी रंगढंग करतोय. एक सोडली की दुसरी, दुसरी सोडली की तिसरी. आता तो अंबीनंतर तुझ्यावर नंबर लावील, समजलं? पर सोन्या शेठ चांगला आहे. बास, पुन्हा पॉलिशी लावू नकास. मांजरागत तुला दूध पिऊ द्यायचं नाही आणि त्या बोक्याला बी मी दूध पिऊ द्यायचं नाही.
ते ऐकलं आणि पंची धडधडली. आपल्याला सोन्याविषयी मनात काहीतरी येतंय, काहीतरी का चांगलंच येतंय हे समजायला लागलं होतं. तेजा, अरे तेजा! झोपड्याच्या बाहेर सोन्या शेटनं हाक घातली. सोन्या पंचीच्या वासासाठी इथंपर्यंत आला होता. त्याला राहवलं नाही. कोण? सोनू शेठ तुम्ही? अजून तू नदीकडे गेला नाहीस राखणाला? हा काय निघालोय? तो सोनू शेठ सामने उभा राहत बोलला. नदीकडनं आलो मी. तिकडं आपला कोंड्याला आलेला ऊस कोणीतरी दोन तीन बैलगाड्या भरेल एवढा नेला आहे. म्हणजे गुराढोरांना कापून घातला तो. राखण नीट करी जा. होय, नीट करी जा तेजा. सोन्यानं त्याला सुनावलं. मला नाही वाटत ऊस तोडला असेल म्हणून. तर मग चाल माझ्या संगती, सोन्या बोलला. सोन्या नुसता बोलला नाही तर पुढे चालायला लागला. त्याच्या मागणं तेजा. दोघे नदीकडे आले तर खरंच ऊस कापून नेलेला. बैलगाडींची चकार बी दिसत होती. कोणी ऊस कापून नेला म्हणावा हा? तेजा, आता तूच हा शोध लाव या ऊस कापणीचा. लोक चारा नाही म्हणून आपला ऊस कापून कापून घालायला लागली तर असा फॅक्टरीला आपला ऊस जाईल का सांग? खरा आहे तुमचा, तेजा पडक्या आवाजात बोलला. पुढं न बोलता सोन्या गेला. त्याचं काय काय झालं होतं, सोन्यानंच तो ऊस तोडला होता. ह्या तेजाला इकडं लांब राखणाला रात्रीचा वास द्यायचा होता. पंचीला एकटीला झोपड्यात गाठायची होती. फार्म हाऊसची कुणकुण तेजाला लागली हे त्याला अदबीनं सांगितलं होतं. सांच्याला तेजाला सोन्यानं बोलावून घेतलं. बोलला, लागला तपास ऊस तोडीच्या ऊसाचा? नाही, गाडीची चकार तर पुढं कुठंच जात नाही, जाग्यावर दिसती ती. म्हणजे त्या महाभारतातल्या कर्णाच्या रथाच्या चाकागत पृथ्वीनं आपल्या ऊसाच्या गाडीचं चाक बी गिळलं की काय? तेजा गप्प झाला. त्यावर काय बोलावं? आज पुन तू रात्रीला झोपड्यात झोपायचं नाही तुझ्या काय? नदीकाठच्या त्या उसाच्या तुकड्यात तू रातभर राखण्याला थांबत जायचं. तिथं एक छोटी कोप बांध उसाच्या पासटाची, कळलं? तेजाला सोन्याचा डाव लक्षात यायला लागला. हा हरामी काळसर्प आपल्याला बहिणीपासून लांब ठेवाय बघतोय.
आता हा झोपड्यात रात्रीचा पंचीकडे जाणार. सोनू शेठ, हा तेजा ऊसतोडीवाल्याला पकडल्या बेगा राहणार नाही. नुसतं बडबडू नकोस, राखणदारी नीट करून जाव, मग बोल. मालक सोनू शेठ, मी आजपर्यंत लई कुस्त्या मारल्या आखाड्यात, पर मी कोणत्याच कुस्तीत पडलो नाही. तो आपल्या ताकदीचं पर असल्या मांडीवर थाप मारीत बोलला. सोन्यानं उघड्या अंगाच्या तेजाची ताकद पाहिली. त्याच्या हत्तीचं बळ होतं, त्याचं मन कसायाचं होतं. सापागत तो बी डूक धरणारा होता. आता ह्या रान रांडग्याच्या त्या जवान बहिणीला मिठीत कसं घ्यायचं, ह्याला कसं फसवायचं? लई सावध डाव खेळावा लागणार होता. सोनू शेठ, माझ्या गळ्यात बोटभर जाडीच्या काळ्या दोऱ्यात बांधलेल्या चांदीच्या पेटीच्या दोन्ही बाजूला असल्या बिबळ्याच्या दातांकडे वहा. कुस्तीत चितपट मारून मुर्दा पडल्या बिबळ्याचं दात आहेत हे. सोन्याचं कान त्या बोलण्यानं ठणकलं, पण तो जिद्दीचा होता. हा सामनेवाल्या कुस्तीत पैलवान असेल, पण आपण कपट कारस्थानाच्या कुशीत त्याचे बाप आहोत. आपण बी पंचीच्या बाबतीत गप्प असायचं नाही. पंछी? तेजा झोपड्यात पितळीतील चहा पीत पंछीला बोलला. बोल दादा, काय म्हणतोस? मालिक चांगला आहे, खुश आहे माझ्यावर, लाख माणूस आहे त्यो. तेजानं पंचीला खुलवलं. वय धनी लाख माणूस, तुझी लईच आठवण काढतो समधीक. तो त्याच्या बायकोची का आठवण काढत नाही? तेजानं डायरेक्ट सोन्याची नाजूक बाबत पंचीला पुसली. तेजाच्या त्या बोलण्याला भुलून मग तिनं त्याच्याशी लगीन झालेल्या लहान वयाच्या शालीची समधी story सांगितली. तसा तेजा सावरला, समजला ह्याची बायको जवळ नाही म्हणून असा खेळतोय, दुसऱ्या तरुणपोरींना भुलवतोय. ह्याची ही भूल चांगली ओरबाडून काढायची, याद राहील अशी रक्तबंबाळ करायची. एकदम सकाळीच तेजाकडे सोन्या आला. बोलला, तेजा तुला रंग्यानं तालुक्याला भेटाय बोलावलंय. सोन्यानं नदीकाठच्या कोपीपुढं उभं राहून राखण करीत होता. त्याच्यासोबत पंची होती. पंचीपासून राखण करणाऱ्या तेजाला सोन्या त्या दिवशी बाजूला ठेवू शकत होता. खरं तेजाला नाहीतरी एक दिवस असा मोकळा पाहिजेच होता. तो सोन्याच आपल्या पडवलानं आला. व्हय, मला एकट्याला बोलावलंय की पंचीला बी बोलवलंय? तेजा जरा कोड्यात बोलला. रंग्या तर पंचीचं नाव बी घेत नव्हता. खराय, पंची रंग्याशी लगीन करीत नाही तर तो तिचं नाव कशाला घेईल? बराबर.
पंचीला दुसरा चांगला नवरा बघ की. शेठ, तुम्हीच तिच्या लायकीचा चांगला नवरा बघा. आता वाटतं रायाशी तिनं लगीन केलं असतं तर बरं झालं असतं. तेजानं सोन्याला चितपट मारण्यासाठीच बोलला. आपल्या भावाच्या तोंडात रायाचं नाव ऐकून पंची चकित झाली. तेजा, मी पंचीसाठी चांगला नवरा बघेनच, पण तू रंग्या सोडून दुसरा तरुण पोरगा बघ. म्हणजे काय पंची संसाराला लागेल काय? सोन्या मिठास भाषेत बोलला. त्या बोलण्यानं पंची पाघळलीच. आपल्याविषयी सोन्या शेटला फारच काळजी अशी ती समजली. मग मी निघतो रंग्याक तालुक्याला, तेजा बोलला. जा, पाहिजे तू त्याच्या मुक्कामाला थांब. सोन्या शेठ पुढचं बोलला. तेजा त्याला पंचीसाठी अडथळ्याला नको होती. हा हो हो, रात्री तिथंच थांबतो. रंग्याशी दारू पार्टी करतो, मस्तपैकी मटण हाणतो. पण माझ्या ह्या नदीकाठच्या उसाच्या राखणाचं काय? एक रात राखण नाही केलं तर काय होतंय? सोन्या पंचीचा जवान देह वकवकल्या नजरेनं पाहत बोलला. तेजानं सोन्याची पंचीच्या देहावरनं फिरणारी नजर पाहिली. पंची पण सोन्याकडे त्याचप्रमाणे पाहतीये ही शंका तेजाला आली. पंचीला जपायला पाहिजे तेजानं ओळखलं. पंची, चल झोपड्याक, माझा आवरून दे, मी जाऊन येतो तालुक्याला. पंचीला फार्म हाऊसकडे जायचं होतं. सोन्या शेठशी गुलूगुलू बोलायचं होतं. सोन्याच्या डोक्यात तर वेगळंच भजन होतं. पंची, बहुतेक मी आज रातच्याला तिकडेच थांबेन. उद्या सकाळच्याला एस टीनं येईल. काय बरं? रातचं झोपताना झोपड्याचं दार नीट लावून घे. हां, पंची बोलली. तेजानं मग कसंबसं दोन घास खाल्लं. तो गावच्या एस टी स्टँडला आला. त्यानं तालुक्याला जाणारी एस टी न पकडता सुलतानपूरला जाणारी एस टी पकडली. पंचीकडून त्यानं सारी माहिती काढली होती. त्यात आंबीनं भर टाकली होती. तेजा सुलतानपूरला सोन्या शेठच्या मामाच्या म्हणजे सोन्याच्या सासऱ्याच्या घरापुढे उभा राहिला. बोलला, साहेबराव पाटील आहेत का? हा हा, कोण आहे? मीच तो साहेब. तू कोण रे? सोन्याच्या राखणावर असताना तेजा ठाकराच्या वेशात असायचा. पण तालुक्याला निघाला की तो अंगात पेहरान अडकवायचा. त्याच्या हातात काटीबिटी काही नव्हती. पायात चपला होत्या. त्यानं डोक्याचं पागोटं काढून ठेवलं होतं.
कोण र तू? सोन्याचा मामा तेजा बोलला नाही म्हणून बोलला. काय सांगू म्हणजे? मी तुमच्या सोनू बापूच्या भावकीतला गौंदा पवार आहे. बोल, काय सांगावा घेऊन आलास? तुमचं जावा आहे तिकडं मजूरला आलेल्या तरुण पोरी, लेकरूवाळ्या बायका, रांडाव बायका, नव्यानं टाकल्या बायका ह्यांच्याशी नको नको ते रंगढंग करतात. हे तुमच्या कानावर आलं का नाही? हे तर मला त्याच्या आईनं मरण्याआधी बी सांगितलं होतं. मग तुम्ही त्यांची बायको का पाठवत नाही? आता पाठवा की, लगीन होऊन चांगली पाच वर्ष झाली असतील की. खरं आहे तुमचं, माझ्या शालीला पाठवाय पाहिजे. ती आता मस्त खाऊन पिऊन दांडार झाली या. तिला तिकडं पाठवायच्या बगर तो जावाई सोन्या जाग्यावर यायचा नाही, हुंगेगिरी बंद करायचा नाही. मग मी निघतो, जेवून जा की. बरं, तुम्ही सांगाल तसं. तेजाला साहेबरावानं बसायला सतरंजी टाकली होती. तो सतरंजीवर ऐसपैस बसला होता. सासरचा पाहुणा आला म्हणून शाली आली. शालीची आई आली. तू सोनू बापूच्या गावचाच ना बाबा? मी भावकीतलाच आहे. सांगाय आलेत शालीला नांदाय पाठावा. तिकडं जावाय शालीची आठवण काढत्यात. साहेबरावानं वेगळ्याच भाषेत सांगितलं. सोन्याचा रंगढंग सांगून बायकांना गळ काढायला, बोटं मोडायला विषय देणं काही ठीक नव्हतं. शालीनंच मग तेजाला जेवाय वाढलं. चांगलं पितळी भरून दही आणि बाजरीची गरम भाकरीनं तोंडी लावायला तेल घातलेली लसणाची चटणी दिली. तेजाला आणखी काय पाहिजे? गडी ते पाचपैकी घट्ट दहा भाकरी संगती खात बसला. मी निघतो आता, तेजा बोलला. जावा तुम्ही आता, उद्या सकाळच्याला शालीला पाठवतो मी. पाठवू नका, तुम्ही स्वतःच नेऊन घाला सोनू बापूच्या शालू वहिनी साहेबांना. काय? सोन्याच्या मामानं मान हलवली. तेजा मग तसाच तालुक्याला एसटी पकडून गेला. रंग्याकडे तो गेला, त्याला भेटला, बोलला. पंचीशी लगीन करायला तयार व्हायचं. अरे पर लग्नाचा सीझन हाय कुठं? सीझन बघत बसलास तर पंची हाती लागायची नाही. आपण तिकडं वडजाच्या खंडोबाच्या मंदिरात तुझं चांग भलं करू. काय पुजाऱ्याला सांगतो की समजा खर्च मी करतो. म्हणजे तुझ्याकडनं पैसा आहे? होय, सोनू शेठचा राखणदार आहे मी. दरिद्री ठाकरवाडीचा तेजा ठाकर आता मी राहिलो नाही. म्हणजे तू लग्नाचा खर्च करणार? होय होय होय. मंदिरातलं लगीन कराय असा किती खर्च येतो?
तर मग मी लग्नाला तयार आहे. माझ्या फॉरेस्टर खात्याची ही खोली मला संसार थाटायला हवंय. रंग्या पंची मिळणार म्हणून खुशीत बोलला. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.